नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
1 जून निमित्त खास ऑफर. अय्यंगार बेकरी घेऊन आली आहे जबरदस्त केक ऑफर. कोल्ड केकवर buy one get one free. होय, फक्त 399 रुपयांमध्ये अर्धा किलोचे दोन केक. ही खास ऑफर फक्त 1 जून आणि 2 जून या 2 दिवसांसाठीच आहे. ऑफर उपलब्ध आहे अय्यंगार बेकरीच्या खालील तिन्ही शाखांमध्ये. शाखा क्रमांक 1, सातारा रोड, हॉटेल रुची संगम समोर, जत. शाखा नंबर 2, बनाळी चौक, मंगळवार पेठ, जत. शाखा नंबर 3, लोखंडी पूल, जत. तर मग वाट कसली पाहताय? आजच भेट द्या अय्यंगर बेकरीला आणि तुमचा आवडता केक घ्या डबल मजेसोबत.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती जत शहरात अभूतपूर्व उत्साहात साजरी. लोककल्याणकारी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीचा सोहळा आज जत शहरात मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या निमित्तानं संपूर्ण शहरात चैतन्याचं वातावरण निर्माण झाले होते. जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच त्यांच्या महान कार्याचं स्मरण करून आदरांजली वाहण्यात आली. या महत्त्वपूर्ण अभिवादन कार्यक्रमासाठी माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, ज्येष्ठ मार्गदर्शक तुकाराम माळी सर, युवा नेते सुजय नाना शिंदे, मोहन माने पाटील, मनोहर सरगर, मुन्ना पखाली, नामदेव काळे, चंद्रकांत लोखंडे, सलीम पाच्छापुरे, मकरंद तिल्ल्याळकर, अरुण साळे, दिलीप धोत्रे, समाधान काशीद आणि गिरीश सर्जे यांसह काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते, शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दूरदृष्टीचं आणि अद्वितीय प्रशासकीय कौशल्याचं कौतुक केले. अहिल्यादेवींनी आपल्या राजवटीत न्याय, धर्म आणि लोककल्याणाला सर्वोच्च प्राधान्य दिले. त्यांनी केवळ मंदिरांचा जीर्णोद्धारच केला नाही, तर अनेक धर्मशाळा, घाट आणि रस्त्यांची निर्मिती करून समाजासाठी चिरस्थायी विकासाची पायाभरणी केली. त्यांच्या काळात कोणताही भेदभाव न ठेवता सर्वसामान्यांच्या हिताला प्राधान्य दिलं गेलं, ज्यामुळे त्यांना लोककल्याणकारी राजमाता म्हणून ओळखलं जातं. रांगोळी कलाकार ऋतुजा कुलकर्णींचा गौरव. या विशेष सोहळ्याचं आणखी एक आकर्षण म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची सुबक आणि सुंदर रांगोळी साकारणाऱ्या ऋतुजा कुलकर्णी या तरुणीचा करण्यात आलेला विशेष सत्कार. माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते ऋतुजा कुलकर्णीचा गौरव करण्यात आला. तिच्या कलागुणांचे कौतुक करत तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तिच्या रांगोळीनं जयंती सोहळ्याला एक वेगळीच शोभा आणली होती आणि उपस्थित सर्वांचं लक्ष वेधून घेतले होते.
अहिल्यादेवी होळकर यांनी स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठी उचललेली पावलं, त्यांनी न्यायव्यवस्थेत केलेली सुधारणा आणि दुष्काळातही प्रजेची काळजी घेण्याची त्यांची दूरदृष्टी आजच्या काळातही प्रेरणादायी आहे. त्यांच्या कार्याचं स्मरण करताना उपस्थितांनी आजच्या पिढीनं त्यांच्या आदर्श विचारांचं अनुकरण करण्याचं आवाहन केले. हा जयंती सोहळा केवळ एक औपचारिकता नसून तो अहिल्यादेवींच्या महान कार्याची आणि विचारांची पुढच्या पिढीला ओळख करून देणारा एक महत्त्वपूर्ण क्षण ठरला. या सोहळ्यामुळे जतच्या नागरिकांना अहिल्यादेवींच्या प्रेरणेनं समाजकार्यात अधिक सक्रिय होण्याची ऊर्जा मिळाली.